दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मराठी परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेच्या सोलापूर जिल्ह्यातील नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीबाबत संस्थापक एस एम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली रविवारी नऊ मार्च रोजी ऐश्वर्या हॉटेल येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्वानुमते जिल्हाध्यक्षपदी आज तक न्यूज चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी विजयकुमार बाबर यांची, तर जिल्हा संघटकपदी जय महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचे जिल्हा प्रतिनिधी रवी ढोबळे यांची निवड करण्यात आली. या निवडणुकीचं नियुक्तीपत्र प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे आणि ज्येष्ठ पत्रकार भगवान परळीकर यांच्या हस्ते देण्यात आलं. याप्रसंगी मराठी परिषद संलग्न डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी संघटनेचा उद्देश स्पष्ट करत डिजिटल मीडिया पत्रकारांवर होणारे हल्ले आणि अन्याय याबाबत आवाज उठवण्याची गरज असून डिजिटल मीडिया काम करणाऱ्या पत्रकारांना अधिस्वीकृती मिळण्यासाठी संघटनेचा मानस असल्याचं मत यावेळी व्यक्त केलं. यावेळी उपजिल्हा संघटक म्हणून लक्ष्मीकांत शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष प्रसाद दिवाणजी, जिल्हा उपाध्यक्ष दीपक शिराळकर, जिल्हा उपाध्यक्ष विनोद ननवरे, शहर कार्याध्यक्ष आप्पा बनसोडे, शहर कार्याध्यक्ष म्हणून शिलरत्न इंगळे, शहर सचिव म्हणून रत्नदीप सोनवणे यांसह अनेक पदाधिकाऱ्यांची निवड सर्वानुमते करण्यात आली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.